नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. ऐश्वर्या येलो शेवंती दीडशे रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती दीडशे रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव दीडशे रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो. पिवळा झेंडू चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो. लाल झेंडू मोठा चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया दहा रुपये ते पस्तीस रुपये प्रति गड्डी आज सोफीची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव <clears throat> कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा ऐंशी रुपये ते नव्वद रुपये प्रतिबंच. कार्नेशन एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच. कामिनी पाच रुपये ते सहा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा सत्तर रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव पाच रुपये ते आठ रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सोफिला एकशे वीस रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच आज लिली बंडलची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. बिजली बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. सेंट व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति बंच आज व्हाईट टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे सिंगलची. पौर्णिमा येलो शेवंती एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज कलर गुलाब गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी सहा रुपये ते आठ रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. धन्यवाद.